नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. काल आम्ही शेगावला आलो होतो. काल इथेच राहिलो, दर्शन घेतलं आणि रात्र इथे काढली. आता आम्ही निघालो आहे नागझरीला. नागझरी येथे संत गोमाजी महाराज हे तीर्थस्थान आहेत. ते विठ्ठलांचे भक्त होते. तर आपण आता तिथे चाललोय. ते जे नागझरी आहे ते मन नदीच्या तीरावर आहे वसलेलं आणि तिथे श्री नागेश्वराचं पण देऊळ आहे आणि अखंड वाहणारे झरे आहेत, त्याच्यामुळे तिथे नाव हे नागझरी झालेलं आहे. तर आता चला आपण जाऊया नागझरीला, बघूया तिथे काय काय आहे, तिकडचं वातावरण कसं आहे. तर चला नागझरीला. आता आनंद विहारमधून आम्ही निघतो आहे. बाकीच्या जे आम्हाला डेस्टिनेशन्स करायचे आहेत तर ते आपण जाणार आहोत ऑटोने. तर ऑटो इथे आहेत ते मीटरवर नाही आहेत, ती लोक घेऊन जातात. असे 7 डेस्टिनेशन्स, 5 डेस्टिनेशन्स ते दाखवतात. मग आता आपण त्याने जाऊया, बघूया ते किती डेस्टिनेशन्स दाखवतात, किती रुपये घेतात, ते आम्ही पुढे तुम्हाला आता जाऊ तेव्हा सांगूच. तर चला रिक्षा स्टँडकडे. तर आपण आनंद विहारवरून निघालो आहे आणि तिथून रिक्षाने 1000 रुपये सांगितले, जो आम्हाला इकडची 5-6 जी लोकल ठिकाण आहे तो फिरवणार आणि नेऊन परत आनंद विहारला सोडणार आहे. तर पहिलं त्यांनी ठिकाण केलं आहे श्री महालक्ष्मी टेम्पल, सिद्धपीठ श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिर. तिथे आपण पहिले आलेलो आहोत. वातावरण एकदम मस्त आहे, शांत आहे आणि मेन म्हणजे गार आहे, गरमी नाही, काही नाही. तर पहिला आपला प्रवास महालक्ष्मीचं दर्शन करूया आणि मग पुढचा प्रवास आपण चालू करूया. तर चला आता आपण दर्शन घेऊया.
तर आत्ता आपण महालक्ष्मी सिद्धपीठ इकडच्या महालक्ष्मीचे दर्शन झालेलं आहे आणि इकडे महालक्ष्मीचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी 12 ज्योतिर्लिंगाचं एक मंदिर महालक्ष्मीच्या मंदिराच्या खाली बनवलेलं आहे आणि ते 12 ज्योतिर्लिंग दर्शन आत्ता घेऊन मी ह्या परिसरामध्ये आलेलो आहे, कारण मंदिराच्या आवारामध्ये तुम्हाला अलाउड नाही आहे व्हिडिओ किंवा फोटो काढण्यामध्ये. आणि इकडे आलेलो आहे आणि इकडे आल्यावर तुम्हाला बघू शकता, पाठी गजानन महाराजांची मूर्ती देखील ठेवण्यात आलेली आहे. आणि तिथे राईट साईडला तुम्हाला शिवाजी महाराज देखील तुम्हाला आहेत. आणि इथे खाली एक पॉन्ड आहे, त्याच्यामध्ये खूप सारे कासव वगैरे देखील ठेवलेले आहेत. म्हणजे जे दर्शन करण्यासाठी आपल्याला ऑलमोस्ट 1 मंथचा टाईम द्यावा लागतो 12 ज्योतिर्लिंग, ते इकडे येऊन 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन आमचं झालेलं आहे. तर आता आपण पुढच्या वाटचालीला चालूया.
Been so long, been so long. Why you keeping me waiting? Lose trust me.
तर आता आपण आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे आलेलो आहोत, जे आहे नागझरी इन शेगाव. तर तुम्ही पाठी बघू शकता, आम्ही इथूनच आलो. ही पाठी असं सुंदर असं स्क्रप्चर तुम्हाला एंट्री गेट इकडे देण्यात आलेलं आहे आणि इकडून खाली येऊन पायऱ्या उतरून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये एक सुंदर असं आर्किटेक्ट डिझाईन दिलेली आहे. तर आपण पुढे जाऊन जे पुढचं जे परिसर आहे, पुढचं जे आपलं परिसर आहे, ते आपण आता पुढे जाऊन एक्सप्लोअर करूया. चला.
जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, नागझरी नाव पडलं इथे कारण इथे श्री नागेश्वराचं मंदिर आहे आणि वाहणारे झरे आहेत, म्हणून इथे हे नागझरी पडलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही गोमाजी महाराजांचं तीर्थक्षेत्र. तुम्ही पुढे आलात, मगाशी दाखवलं, तिथे कुंड होते, तिथून फक्त लेडीजला एंट्री होती आणि पुढून येऊन तुम्ही इथे बघाल तिथे फक्त जेंट्सला एंट्री आहे. तर दोघांचे वेगवेगळे आहेत. इथे आजूबाजूचा परिसर तुम्हाला खरेदी वगैरे काय करायचं असेल ते पण खूप छान प्रकारे इथे आहे, स्वच्छ आहे मेन म्हणजे. तर आता आपण जाऊन दर्शन घेऊया.
तर जस्ट आता आम्ही मंदिराचं दर्शन घेतलं. शिवाजी महाराजांनी त्या टायमाला बांधलेलं हे मंदिर अति सुंदर आहे. ते खाली जे त्यांचे गुरु होते गोमाजी महाराज, त्यांची समाधी आहे इकडे खाली आणि गुफे थ्रू जावं लागतं त्या समाधीमध्ये. पहिल्याच्या काळामध्ये जे भुवारी मार्ग होते ते देखील इकडे ठेवलेले आहेत आणि मेंटेन ठेवलेले आहेत. इकडचं परिसर ऑलमोस्ट सगळं तुम्ही बघू शकता दगडाने बनलेलं आहे आणि इकडे आता मी जिकडे उभा आहे ते एकदम थंड वाटत आहे. ते त्या काळचे जे आर्किटेक्ट होते ते किती हुशार होते महाराजांच्या टाईमचे, ते या आर्किटेक्टला बघून तुम्ही हे करू शकता, अंदाज लावू शकता.
आता आपण आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे आलेलो आहोत, जिथे गजानन महाराज या वडाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करायचे, तेच हे झाड. आणि तिथे शेगावमध्ये खूप सुंदर रीते इकडे मंदिर देखील स्थापन करण्यात आलेले आहे. इकडे लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता, सुंदर असं मंदिर त्यांनी स्थापन केलेले आहे. इथे सुंदर प्रकारे चांगलं परिसर इथे सेटअप केलेलं आहे आणि इथे सगळे बघू शकता तुम्ही, लोक सगळे इकडे बसलेले आहेत आणि वातावरण खूपच असं छान असं वातावरण आहे. म्हणजे सकाळी तुम्ही फिरून आल्यावर तुम्ही जर दमलात तर मेजॉरिटी लोक इकडे येऊन आराम करतायत. तर आता आपण यानंतर आपल्या पुढच्या डेस्टिनेशनच्या दिशेने वळूया.
आता आम्ही आलो आहोत अशा ठिकाणी की शेगावमध्ये जिथे गणेश गजानन महाराज या मंदिरामध्ये मोरोती मंदिर म्हणून या मंदिराला म्हणतात. आणि इथे या ठिकाणी श्रावण मासामध्ये उत्सव असायचा, तेव्हा इथे गजानन महाराज यायचे आणि बसायचे. तेव्हा ब्राह्मणांची मुलं त्यांना त्रास द्यायची आणि त्यांना उसाच्या काठीने वगैरे मारायची. तर त्याच काठ्या महाराजांनी एकत्र केल्या आणि त्याचा पिळून रस काढला आणि तो रस त्या मुलांना त्यांनी दिला. तेव्हा ती सर्व मुलं महाराजांना शरण आली. अशी ती पाटलांची मुलं महाराजांना शरण आली आणि विनवणी केली महाराजांची त्यांनी. असे हे शेगावमध्ये गजानन महाराजांच्या अशा वेगवेगळ्या लीला असे प्रगट दिनाच्या निमित्ताने असे इथे एक एक उत्सव करण्यात आलेले आहेत आणि मंदिरं स्थापन ठिकठिकाणी केलेले आहेत. असेच भाविक लोक इथे दर्शनासाठी येतात आणि या दर्शनाचा लाभ घेतात.
तर आपण आता आलेलो आहोत आपल्या लास्टच्या डेस्टिनेशनला. हे आहे बंकट सदन. बंकट सदन म्हणजे इथे गजानन महाराज यायचे आणि इथे त्यांनी थोडे वास्तव्य केले होते बंकट जे होते त्यांच्यासोबत. आणि हे जे आहे त्यांच्या ज्या श्रींच्या गादी आणि पादुका ते आपण इथेच आहेत आणि आपण बघू शकता तिथे बंकट महाराज आहेत आणि त्यांची प्रतिकृती तिथे उभारलेली आहे. आणि अशा प्रकारे ही जागा त्यांनी नूतनीकरण करून व्यवस्थित आता सुंदरपणे तशीच ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता.
आता आपलं हे लास्ट डेस्टिनेशन आहे जिथे गजानन महाराज प्रकट झाले होते. तर इकडे तुम्ही बघू शकता, हे त्यांचं प्रकट स्थान आहे. आणि आता ह्याच्या आधी आपण बंकट भवन जिथे ते बसायचे आणि जिथे त्यांची जी गादी आणि त्यांची जी उशी आहे ती ठेवण्यात आली होती, ते जस्ट मी तुम्हाला दाखवलं. तर हे लास्ट आमचं डेस्टिनेशन आहे ह्या दिवसाचं. तर आता आम्ही परत आमच्या आनंद विहार भक्त निवासमध्ये जातो आहे. तिकडे आम्ही भोजन करणार आहोत आणि मग तिथून थोडा आराम करून रात्रीच्या गाडीने मुंबईला. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.